ठाकरेंची शिवसेना पुन्हा फुटणार? सत्ताधाऱ्यांची गुगली, विरोधकांची विकेट? कोण होणार विरोधी पक्षनेता? विरोधी पक्षनेताच नसलेलं हे पहिलंच अधिवेशन. महायुती सरकार सत्तेवर येऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही विधानसभा आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेता काही मिळालेला नाही. मात्र या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पद देण्यासाठी भाजपनंच एक नवी खेळी रचली आहे. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांना विधानसभेचं तर ठाकरे सेनेच्या अनिल परबांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी सहकार्याची ऑफर भाजपनं दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र भाजपची ही ऑफर महाविकास आघाडीत फूट पाडण्यासाठी आहे का, असाही सवाल आता उपस्थित झाला. कारण यावर महाविकास आघाडीनं घेतलेली भूमिका. ठाकरे सेनेच्या भास्कर जाधवांना विधानसभेचं तर काँग्रेसचे सतेज पाटील यांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी महाविकास आघाडीची मागणी आहे. त्यातच Bhaskar Jadhav यांच्यासाठी ठाकरे सेनेनं तर सतेज पाटलांसाठी काँग्रेसनं विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींना पत्र देखील दिलंय. जाधवांना विरोधी पक्षनेतेपद न दिल्यास जाधव ठाकरेंना सोडचिठ्ठी देतील आणि भाजपबरोबर चूल मांडतील अशी शक्यता आहे. असं झाल्यास ठाकरेंची सेना पुन्हा फुटेल. दरम्यान आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी फिल्डिंग लावायला सुरू केल्याचा दावा शिंदे सेना करतीये.
आम्ही जे दिलेलं नाव आहे ते एक आहे, ते स्पष्ट आहे, ते कुठेही बदल झालेला नाही आहे. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आता चौथं अधिवेशन आहे. जर अध्यक्ष महोदयांना वाटत असेल असं की अधिवेशन चालू शकतो आपण लोकशाहीचं, जिथे विरोधी पक्षाची नेत्याची गरजच नाहीये, हे त्यांनी जगाला सांगावं. मग त्यांनी पुस्तक लिहावं आणि सांगावं की का गरज नाहीये. आणि एवढी भीती सरकारच्या मनात का आहे की विधान परिषदेत असेल किंवा लोक विधानसभेत असेल, विरोधी पक्ष नेता नसावाच, एवढं बहुमत असून देखील एवढी भीती का आहे त्यांच्या मनात?
एकीकडे विरोधकांकडे संख्याबळ नसल्यानं सत्ताधारी विरोधी पक्षनेते पदाबाबत नियमावर बोट ठेवतायत. त्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेता मिळेल की नाही याची खात्री नाही. विरोधी पक्षनेते पद हा विरोधकांसाठी कळीचा मुद्दा ठरत असल्यानं फूट पाडण्यासाठी सत्ताधारीही सातत्यानं दावे करतायत. या दाव्या प्रतिदाव्यांच्या आणि कुरघोडीच्या खेळात या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेता ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. सूरज मसूरकरसह bureau report, Saam T V news.